सर्वकडे एकच चर्चा चालू आहे, लाडकी बहिणीचे तिसऱ्या महिन्याचे पैसे कधी येतील? आणि ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरले, ज्यांना पैसे अजून एकही रुपया भेटला नाही त्यांनी काय करावे? आणि ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरला नाही त्यांनी कधी फॉर्म भरावे, कुठे फॉर्म भरावे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. लाडकी बहिणीचा तिसरा हप्ता हा लवकरात लवकर येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू झालेलीच आहे, तर याचे पैसे देखील तुम्हाला मिळतील. आणि ज्यांनी फॉर्म अजून देखील भरलेले नाही त्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत फॉर्म नक्की भरावा. आणि ज्यांचे फॉर्म भरूनही अजून पैसे भेटलेले नाही त्यांनी काय करावे ते आपण पुढे बघूयात. राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी ही योजना चालू करण्यात आलेली आहे. यामध्ये 21 ते 65 वयोगटातील महिलांना 1500 रुपये दर महिन्याला भेटणार आहे. काही महिलांना भेटले देखील आहेत आणि काही महिलांनी अजून फॉर्म भरून देखील त्यांना पैसे भेटले नाही, त्यांनी एक मिस्टेक असावी. ज्यांचे जुने अकाउंट आहे, जे बँकामध्ये जुने अकाउंट आहे त्यांना खूप कमी पैसे भेटलेले आहे, कारण त्यांचे बँकेमध्ये चार्जेस लावले गेले असल्यामुळे त्यांचे पैसे कट केलेले आहेत. आणि जर तुम्ही तिसऱ्या हप्त्याचा अपेक्षा करत असणार तर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये किंवा दुसऱ्या जिथं झिरो बॅलन्स अकाउंट असतं तिथं तुम्ही ओपन करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला चार्जेस देखील लागणार नाही आणि झिरो बॅलन्स असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला चार्जेस लागणार नाही. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आपला आधार कार्डचं नंबर देखील त्यामध्ये जॉईन असल्यामुळे तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये लवकरात लवकर फॉर्म देखील भरू शकता. तिथे एका दिवसामध्ये तुमचं KYC देखील होऊन जाईल, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे नक्की जमा होतील. दुसरा कोणता बँक असेल जिथं झिरो बॅलन्स असेल तिथं तुम्ही अकाउंट ओपन करू शकता, त्यामुळेच तुमच्या बँकेमध्ये पैसे आलेले नाहीत. आधार कार्डला तुमचं अकाउंट जॉईन असायला हवे. जर तुमचे अकाउंट जॉईन नसेल तर तुम्ही लवकरात लवकर प्रयत्न करून तुम्ही सप्टेंबर महिना संपण्याच्या आधी ते काम लवकर करून घ्यायचं आहे. आणि दुसरं, ज्यांनी फॉर्म भरलेला नाही त्यांनी अंगणवाडीमध्ये जाऊन त्यांचा फॉर्म सबमिट करायचा आहे. अजूनही 5-6 दिवस म्हणजे 10 दिवस अजूनही बाकी आहेत, तर त्यांनी लवकरात लवकर अंगणवाडीमध्ये जाऊन त्यांचे फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि हे अगदी फ्री आहे, इथे आपल्याला 1 रुपया देखील द्यायचा नाही आहे, कारण बऱ्याच लोकांचे फॉर्म अजून सबमिट झालेले नाहीत आणि ऑनलाईन वेबसाईट ही पूर्णपणे बंद असल्यामुळे काही लोकांना, काही महिलांना फॉर्म सबमिट करता येत नाही आहे. म्हणून एकाच ठिकाणी आपल्याला फॉर्म सबमिट करायचा आहे, ऑफलाईन आपल्याला फॉर्म भरायचा आहे, तो म्हणजे अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस करून आपल्याला तो भरून घ्यायचा आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसला आपल्याला ते फॉर्म भरण्याबद्दल 1 रुपयाही आपल्याला द्यायचा नाही आहे, ते निःशुल्क आहे.
ज्यांचं बाकी असेल त्यांनी लवकरात लवकर प्रयत्न करून 30 सप्टेंबरपर्यंत ते फॉर्म भरून घ्यायचा आहे. तुमचं कुठेही बँकमध्ये अकाउंट नसेल आणि तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही पटकन लवकरात लवकर अकाउंट ओपन करून किंवा पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन करून तुम्ही KYC करून पटकन तुम्ही अकाउंट ओपन करू शकता आणि पैसे मिळवू शकता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेले आहे त्यांना 2 महिन्याचे पैसे मिळणार आहेत. ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांना एका महिन्याचे पैसे भरणार आहे. असे तुम्ही ज्या महिन्यात तुम्ही फॉर्म भरणार त्या महिन्याचे पैसे तुम्हाला सबमिट होतील. ही योजना महिलांसाठी महाराष्ट्रामध्ये आता चालू झाली, पण अशाच योजना ह्या बाकी राज्यांमध्ये देखील चालू आहे आणि त्यांना देखील 1500 रुपये मिळत असतात. म्हणून महिला मंडळाने घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही आहे. तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये नक्की मिळतील. महाराष्ट्रातल्या सर्व महिलांना पैसे नक्की मिळणार आहेत. तर तुम्ही सप्टेंबर संपण्याच्या आधी आपला आधार कार्ड हे आपल्या बँक अकाउंटला लिंक करून घ्या, जेणेकरून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. आणि तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब शेअर नक्की करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.